आज ना मी इथं बनवलेले आहेत हे मस्त खुसखुशीत कुरकुरीत असे रोल्स. याचा आपण आवाजही ऐकू शकतो आणि आतमध्ये जे स्टफिंग आहे ना, ते स्टफिंग अतिशय कमाल चवीचं आणि छान मऊसूत असं झालेलं आहे. चला झटपट बघूया रेसिपी. आता हे बनवण्याकरता इथं मी घट्ट दही घेतलं, एक वाटी दही होतं, त्यामध्ये थोडेसे चिली फ्लेक्स घातले, धणे जिरे पूड घातली, थोडीशी हळद, थोडंसं मीठ, चवीनुसार तिखट, लसणाची पेस्ट आणि वरतून घातला थोडासा गरम मसाला आणि हे सगळं छान मिक्स करून घेतलं. आता हे जे झालं ना ते मॅरिनेशन तयार झालंय. यामध्ये पनीरचे क्यूब्स करून घालायचे. पनीर छान मॅरिनेट करायचं, वरतून थोडंसं तेल घालून याला 15 ते 20 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं. पनीर छान मॅरिनेट होईपर्यंत आता आपण भाज्या चिरून घेऊयात. लाल पिवळी सिमला मिरची आणि कांदे इथं मी घेतलेले आहेत. आपण हिरवी सिमला मिरची किंवा पत्ताकोबी याचा सुद्धा वापर करू शकतो. आता हे आपल्याला चिरून घ्यायचं आहे. शक्यतो पातळ काप करून घ्यायचे, म्हणजे खाताना पण ते पटकन तुटले जातात. कांदा पण व्यवस्थित चिरून घेतला. भाज्या आता चिरून झालेल्या आहेत. पनीरसुद्धा मॅरिनेट झालेलं आहे. आता इथं मी एअर फ्रायर लायनर घेतलंय, त्यामध्ये खाली पहिले भाज्या घालतीये. भाज्या कच्च्या असल्यामुळे यावर आपल्याला थोडंसं तेल घालायचंय, मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर जे आपण पनीर मॅरिनेट करून ठेवलं होतं त्यातले एक एक क्यूब्स आपल्याला यावर अरेंज करायचे आहेत. पनीरचे क्यूब वेगवेगळे ठेवले म्हणजे ते पटकन छान क्रिस्पी होतात. उरलेला मसालाही यामध्ये ॲड करून द्यायचा, म्हणजे सगळ्या मिक्सचरला छान टेस्ट येते. यामध्ये वापरलेल्या भाज्या आणि पनीर दोन्हीही कच्चं आहे. आता हे तयार केल्यानंतर आपल्याला तव्यावर परतून घ्यायचं किंवा असं एअर फ्रायरमध्ये ठेवून 200 डिग्रीवर 20 मिनिटासाठी हे आपल्याला सेट करायचं आहे. 10 मिनिटानंतर टब बाहेर काढायचा, सगळं मिक्सचर छान मिक्स करायचं आणि पुन्हा आतमध्ये लावून द्यायचं. 20 मिनिटानंतर असं स्टफिंग आपलं तयार होतं. आता इथे मी साधी पोळी घेतलेली आहे. या पोळीवर हिरवी चटणी स्प्रेड केली. आपण पाहिजे तर टोमॅटो सॉस किंवा मेयोनीज, शेजवान सॉस असाही वापरू शकतो. त्याच्यावर आपल्याला स्टफिंग घालायचं आहे आणि स्टफिंगवर काही सॅलड घालायचं आहे. सॅलडमध्ये आपल्याला आवडतील त्या भाज्या आपण घेऊ शकतो. इथे मी कांदा वापरते आणि वरतून घातलं आहे खिसलेलं चीज. आता हे व्यवस्थित सगळं रोल करून घ्यायचं, टाईट रोल करायचं आहे आणि याला साईडनी अशी टूथपिक लावायची जी नंतर आपल्याला काढून टाकायची आहे. वरतून थोडंसं तेल किंवा बटर ब्रश करून घ्यायचं आणि पुन्हा एअर फ्रायरला हे लावायचं आहे 5 मिनिटासाठी. एअर फ्रायर जरी आपण 5 मिनिटासाठी सेट केलं ना तरी 2 ते 3 मिनिटातच हा रोल तयार होतो. आणि इथे बघा मस्त खुसखुशीत असा आपला पनीर रोल तयार झालेला आहे. घरच्याच पोळीचा वापर करून मैदा विरहित असा हा आपण रोल बनवला. खायला तर मस्तच लागतो आणि एकच खाल्लं तर आरामात पोट भरतं.